लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा उद्धव ठाकरे होते. त्यांनी पॅन महाराष्ट्र फिरत प्रचार केला, युतीच्या विरोधात जोरदार हवा तयार केली. गद्दार विरुद्ध खुद्दार आणि पक्षफुटीचं नरेटिव्ह त्यांनी राज्यभर मांडलं. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना सुद्धा थेटपणे शिंगावर घेतलं. काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या तुलनेत उद्धव ठाकरेंची टीकेची धार ही अधिक तीव्र होती. याचाच फायदा महाविकास आघाडीला राज्यभर झाला. पण आता उद्धव ठाकरे विधानसभेच्या तोंडावरती राजकीय चक्रव्यूहात अडकलेत असं म्हटलं जात आहे. मागच्या काही दिवसांपासून ते मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्न करतायत, पण काँग्रेस किंवा शरद पवार गटाकडनं त्यांना कोणताही प्रतिसाद दिला जात नाहीये. अलीकडेच पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या षण्मुखानंद हॉलमध्ये झालेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य केलं, पण त्याचा सुद्धा काहीच फायदा झालेला दिसत नाहीये. शरद पवारांनी आणि काँग्रेसनं त्यांच्या वक्तव्याला फारसं महत्त्व दिलेलं नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत अजूनही अस्पष्टता कायम आहे. दोन्ही पक्ष जुमानत नसल्यानेच उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत ट्रॅप झालेत असं म्हटलं जात आहे. आता ते चक्रव्यूहात नेमके कसे अडकलेत, त्यांच्या पुढे कोणताच पर्याय उरलेला नाहीये का, त्यांची महाविकास आघाडीत कोंडी झालीये का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता उद्धव ठाकरे चक्रव्यूहात कसे अडकलेत हे समजून घेण्याआधी आपल्याला त्यांचा थोडा इतिहास माहिती असणं आवश्यक आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदावरून वाद झाल्यानंतर भाजपसोबतची अनेक वर्षांची युती दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर तोडली. बंद दाराआड अमित शहांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द दिलेला, पण आता ते शब्द पाळत नसल्याचं कारण पुढे करून उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला. दोन हजार चौदा मध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदावरूनच शिवसेना आणि भाजपनं विधानसभेची निवडणूक वेगवेगळी लढवली होती असं सांगितलं जातं. पण निवडणूक निकालानंतर दोन्ही पक्ष तेव्हा एकत्रित आले होते. पण दोन हजार एकोणीस मध्ये मात्र महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद मिळालं. पण एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे अडीच वर्षातच त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. आता चोवीसच्या विधानसभेच्या तोंडावर पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षात तणाव निर्माण झालाय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी उद्धव ठाकरेंनी आपल्या टर्म्स अँड कंडिशन वरती निवडणूक लढवलेली. आता मात्र त्यांची भूमिका काहीशी नरमाईची झाल्याचं दिसतंय. ते मागच्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावतायत, पण त्यांच्या प्रयत्नांना महाविकास आघाडीत यश मिळताना दिसत नाहीये. मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेण्यासाठीच त्यांनी अलीकडेच तीन दिवसांचा दिल्ली दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची भेटही घेतली. भेटीमध्ये ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची मागणी केली आहे असं म्हटलं गेलं, पण काँग्रेस हायकमांडनं ठाकरेंची मागणी फेटाळून लावली अशी खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे ठाकरेंचा दिल्ली दौरा फेल गेला. त्यानंतर सोळा ऑगस्टला मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला. तिथं सुद्धा ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाबाबत गुगली टाकली. मुख्यमंत्री पदाचा चेहरा आत्ताच ठरवा असं आवाहन त्यांनी जाहीर सभेत केलं. शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांसमोरच त्यांनी हे वक्तव्य केल्यानं त्यावर दोन्ही पक्षांकडनं काय भूमिका घेतली जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं.
पण दोन्ही बाजूंनी सावध भूमिका घेण्यात आल्या. महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्रित निवडणुकीला सामोरं जावं असं शरद पवारांनी म्हटलंय. त्यांनी जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाबाबत काहीच वक्तव्य केलेलं नाहीये. दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा हात झटकलेत. मुख्यमंत्री पदाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल, तेच यावर निर्णय घेतील असं वक्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबतचा पेच अजूनही कायम आहे. आजच्या घडीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल किंवा त्या एका नेत्याच्या चेहऱ्यावरती महाविकास आघाडीला मतं मिळतील असा कुठला चेहरा दोन्ही पक्षांकडे नाहीये. पण असा चेहरा शिवसेना ठाकरे गटाकडे, ते स्वतःच मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे. पण निवडणुकीआधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यात काँग्रेस आणि पवार गटाला रस नाही असं दिसतंय. ज्या पक्षाला जास्तीच्या जागा विधानसभेनंतर मिळतील त्यांचा मुख्यमंत्री असावा अशी काँग्रेस आणि शरद पवार गटाची भूमिका आहे. पण तसं झालं तर मुख्यमंत्री पद हातून जाऊ शकतं अशी भीती सध्या उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला वाटतेय. त्यामुळे ते आक्रमकपणे मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी महाविकास आघाडीत सर्वाधिक एकवीस जागा लढवलेल्या, पण त्यांना अपेक्षित असं यश मिळालंच नाही. काँग्रेसने सतरा जागा लढवून सुद्धा सगळ्यात जास्त तेरा आणि अपक्ष विशाल पाटील अशा चौदा जागा जिंकल्या. तर शरद पवार गट आणि एकनाथ शिंदे गटाचा स्ट्राईक रेट सुद्धा ठाकरेंपेक्षा चांगला राहिला. त्यामुळे विधानसभेत सुद्धा अशी स्थिती राहिली. असंच झालं तर मुख्यमंत्री पदापासून लांब राहावं लागू शकतं. त्यामुळे निवडणुकीआधीच मुख्यमंत्री पद कसं मिळेल त्यासाठी ठाकरेंकडनं प्रयत्न चालू आहेत, पण त्यांना त्यामध्ये यश मिळताना दिसत नाहीये. या उलट काँग्रेस आणि शरद पवार गट उद्धव ठाकरेंना आपल्या टर्म्स अँड कंडिशन वरती वापरून घेताना दिसतंय. विधानसभा निवडणुकीत प्रचार प्रमुख म्हणून ठाकरेंना प्रोजेक्ट करण्याची दोन्ही पक्षांची सहमती आहे, पण सीएम पदाचा शब्द द्यायला ते तयार नाहीयेत. ठाकरेंवर आता आघाडीमध्ये सरेंडर करण्याची वेळ येतेय असं म्हटलं जातंय. त्यांच्या दबाव तंत्राचा काहीच फरक मित्र पक्षांवर पडताना दिसत नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे ट्रॅपमध्ये म्हणजे चक्रव्यूहात अडकल्याची चर्चा होताना दिसतीये. आता उद्धव ठाकरे चक्रव्यूहात अडकलेत यामागे आणखी एक कारण दिसतं, ते म्हणजे जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हापासून उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि इतर फुटीर आमदारांविरोधात टोकाची भूमिका घेतली आहे. त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर सुद्धा विखारी टीका केली आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदेसोबत उद्धव ठाकरेंचे संबंध प्रचंड ताणले गेले. सुरुवातीला शिंदे गटाकडनं ठाकरे कुटुंबाविषयी मवाळ भूमिका घेण्यात आली होती, पण ठाकरेंनी कसलीही दयामया न दाखवता शिंदे गटावर निशाणा साधला. गद्दारीचं नरेटिव्ह राज्यभर उभा केलं. अमित शहांचा उल्लेख अहमद शाह अब्दाली असा केला. औरंगजेबाच्या भूमीतच नरेंद्र मोदींचा जन्म झालाय अशी टीकाही त्यांनी अनेकदा केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे युतीपासून कोसो दूर गेल्याचं सांगितलं जातं. त्यांनी भविष्यात एकत्र येण्यासाठी काहीच ऑप्शन ठेवलेला नाहीये. त्यांनी स्वतः परतीचे दोर कापलेत. तुलनेमध्ये जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा अजित पवार आणि शरद पवारांचे संबंध तितके ताणले गेले नाहीत. आजही काका पुतणे कधीही एकत्र होऊ शकतात अशा चर्चा असतात, पण ठाकरेंबद्दल तसं म्हणताच येत नाही. काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नंदुरबार इथल्या सभेत ठाकरेंना पुन्हा शिंदे गटात येण्याची ऑफर दिली होती, पण ती ऑफरही ठाकरेंनी धुडकावली. उलट त्यांनी मोदींवरतीच टीका केली. आमच्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता, मग आम्हाला डोळा का मारता, अशी टीका ठाकरेंनी केली होती. त्यामुळे थोडक्यात उद्धव ठाकरे आणि शिंदे यांचे एकत्र येण्याचे किंवा ठाकरेंचे भाजपसोबत जाण्याचे चान्सेस सुद्धा झिरो झाल्याचं दिसतं आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे ट्रॅपमध्ये अडकलेत असं म्हटलं जात आहे. आत्ताची राजकीय परिस्थिती पाहिली तर ठाकरेंना आपल्या भूमिकेपासून युटर्न घेणं शक्य नसल्याचं दिसतंय. किमान जोपर्यंत मोदी शहा सत्तेत असतील तोपर्यंत तरी ठाकरेंना पुन्हा युतीसोबत जाता येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ठाकरेंकडे महाविकास आघाडीशिवाय दुसरा पर्यायच नसल्याचं दिसतं. लोकसभेच्या निवडणुकीआधी ठाकरेंनी वंचित बहुजन आघाडीसोबत स्वतंत्रपणे युती केली होती, पण लोकसभेच्या जागा वाटपावरनं दोन्ही पक्षात बिनसलं आणि ही युती तुटली. आता प्रकाश आंबेडकर ही उद्धव ठाकरेंवर थेटपणे टीका करताना दिसतात. त्यामुळे तिसऱ्या आघाडीची दारं सुद्धा ठाकरेंसाठी बंद झाली आहेत असं म्हणता येतं. अशामध्ये मग स्वबळावर निवडणूक लढवणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं अशी परिस्थिती होऊ शकते. त्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंकडे महाविकास आघाडीशिवाय पर्याय नसल्याचं दिसतं. ही राजकीय गोळाबेरीज लक्षात घेऊनच काँग्रेस आणि शरद पवार गटाकडून सुद्धा ठाकरेंची कोंडी केली जाते. कारण ठाकरेंना बळ देणं हे दोन्ही पक्षांसाठी भविष्यात धोक्याची घंटा ठरू शकतं. ठाकरेंसोबतची त्यांची युती सुद्धा नैसर्गिक नाहीये. त्यामुळे आतापासूनच या दोन्ही पक्षांकडनं ठाकरेंचे पंख छाटण्याचं काम सुरू झाल्याचं दिसतं. लोकसभेचा काँग्रेसचा आणि पवार गटाचा परफॉर्मन्स पाहता त्यांची ठाकरेंसोबत तडजोड करण्याची तयारी शून्य आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरेल असं सध्या तरी वाटत नाही. मात्र या सगळ्यात उद्धव ठाकरे चक्रव्यूहात अडकलेत असं सध्या तरी दिसतंय. एकूणच ठाकरेंच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते खरंच चक्रव्यूहात अडकलेत का? महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.